So हे व्हॉट्सअप गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ झाले आणि चालल्या तिकडं. आणि पप्पा कुठे आहेत? पप्पा आले डोंगरीवर, कारण की जेसीबी आले माती करायची म्हणून. तर इथं काम चालू आहे टाकीचंच वाटतं अजून. तिकडे जाऊन बघतो कसला काम चालू आहे. मग ट्रॅक्टर पण येतील आज अख्खा भरून झाला तर बरोबर बाई. रोज रोज माती करून करून कंटाळा रास, रोज रोज मातीन जाऊन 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 कंटाळायला ना आवरा बाई, रास कंटाळाले. आला मातींचा आला मातींचा, म्हणजे मातीन जाऊ जाऊन आली माती जवळचा ती थोडी थोडी आणि कंटाळलो. काय होतं माहिती आहे का, तिथे एक तिथे चिखल होतं आणि त्या समोर तिथे चिखल होतं, म्हणजे गाड्या फसतात एक नंतर. त्यामुळे आज दो काल पाऊस नव्हता, रात्री नाही पडला, तर आता नाही येत, आता येतील तर बरं पटापट. आणि महिने माझ्या लांबशा बघता नाचता कशी लांबशा बघून असता माझ्या का का असता माझ्या बघून
राहू दे आता, नको पाऊस गेला.
का असता का असता माझ्या बघून बोला लवकर.
मी सांगत होतो बाथरूम मध्ये गेल्यावर पण मग कॅमेरा चालू नको ठेवायला का.
<laughs> आंघोळ करता बिंघोळ करता रे
बस
नको, आंघोळ करता नको बाई.
बस झाला, कट करा.
तर कुठं पळालीस ना तुला ने ना तिकडं कुठं कोण वांग्यावर थोडी
लिली बसाची पद्धत कुठली आहे बाई? ए लिली, लिली,
नाटक आले ती वारी.
हे भाव्याला पण लिली.
अरे पावसा पळा तर
मम्मीने इथं आवरा ओला गेले म्हणजे पाय अं, पु- म्हणजे धुले. लिलीने माती गेली तिथं, तर लिलीने भाव्याला बसवला खाली. लिली हो मग
असाच होता असं नको, तू नको असं, तू नको असं, तू घबरा.
पप्पाला म्हणाले.
बाई मग तिकडून आलो, म्हणजे ट्रॅक्टर बिक्टर थोडं काम चालू होता. आलो आणि मस्त एकदा घरी जेवायला बसलो. तर जेवायला पापड, मिक्स भाजी, लोणचा आणि वरण भात मस्त की. आणि तारक मेहता के साथ जेवता होता, मस्त भूक लागली, जेवायला या. काय नाटकला तोय तो काही इथं थोडी चॉकलेट चॉकलेटची फॅक्टरीचा काम चालू होतं, चॉकलेट पडले इथं. चॉकलेट नीट करायसाठी माती झाली जसे बोलले डबल भाई. रास चिखल, रास चिखल बघा असा चिखल.
गाईज विषय आता असा आहे का माती टाकायचं काम चालले आणि भाई रास माती, अरे कॅमेरा गाणे हां, तर रास माती टाकायला तिकडं जा इकडं या. मी आवरा माकले, टी शर्ट दिसतं का माझी फुल माकले. तर काम चालले तोच आणि मी चाललो तिकडं जसेचा जसे माती काढतो डोंगरीवली ती समोरच आहे आणि भाई गाडी चालू चालव तर चाललं तिकडं. विषय असा आहे का जर ट्रॅक्टर अटकलेला तर माती जागेवरच खाली केली म्हणून म्हणून जे सी बी आलती आता. तर पप्पा बोलतो मी कटाळलो, तू या आता बोलतो इथं समोरची माती करतो. थांबा एक मिनिट काहीच काहीच. हा विषय आता असं झाले का तिथं भाई आवरा चिखल झाला ना, आवरा डोपो डोपो भाई आवरा चिखल झालता शिवादादांच्या समोर दाराशीत म्हणजे असा रास चिखल झालता डोपो डोपो. तर माझा हालत रास बेकार झाली की बघू शकतो आपण, म्हणजे हातावर लागले, पाया बिया रास ठिकाणी लागले. थोडासा एक्झाम्पल द्या का छोटासा, कात्री झोपाटली बघा, पाया बिया लागले. तर काही ना पप्पा तिकडे थांबले म्हणून मी इकडे आलो. चालले यांचं काम बघू आता. कंटाळले भाई मातीला, का व्हायचं काम मातीचं, मातीचं काम झालं टेन्शन नाही ना. बघू आता का होतं. तो काय चालले काम असते असते म्हणून मी इथं उभा मस्त. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. हा बापरे होते शिवाय. तो काहीच आता जस्ट मगाशी आलो घरी, घरी आलो आणि गाईड शनिवारी सांगले. तर काहीच बॅनर तर लावला आता, तर बॅनर आणि दुसरं चो दुसरं बनवले. तर ते बॅनर लावून आता तुम्हाला दाखवतो तुम्हाला. तिकडून आलो बाई, कपडा बघा कपडे बघा भाई फुल माखल्यान आणि मागं बघा मागं बघा. तर गाईच कपडंच माखल्यान रास बेकारवालं. आणि गाईच शनिवारी या सर्वांनी, शनिवारी दिनांक तेरा महिना सातवा दोन हजार चोवीस रोजी. तो गाईज चालू करतोय आपला हा म्हणजे जो आहे ओपनिंग ती शनिवारी आहे तेरा तारखेला. तर भाई सगळे नक्कीच या. फोन ना केला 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 नसेल तरी बी या, तुम्हाला इथेच आमंत्रण करतो.
सावतर बघ माती लोला गेला.
तर कामं गेल्या कामं गेल्या कामा
ए ए पताका दिसतील.
कामा गेल्या कामा न पाहिजे.
त्याला वाटलं त्यांच्या सगळ्यांनी.
डोले मोठे डोला काढते.
सो गाईज शनिवारी नक्कीच या. किती वाजता
दुपारी साडे बारा वाजता,
बारा बारा वाजता, साडे अकरा बारा वाजता
जावाला या? बारा वाजता यायच्या आधी फोन करा येता म्हणून.
डायरेक्ट या.
तर गाईज शनिवारी या नऊ वाजता कामं करायला. आता बारा वाजता ओपनिंग आहे.
बारा वाजता ओपनिंग आहे.
म्हणजे आता जातो आंघोळ करता, रास मच्छर आहे खाली आणि माखल्या बी रास.
दादा बघ किती अरे आता करा.
जा स्वीकार तुकार. हा जा काय तुकार.
हा म्हणणं
ल बाळाचा काढू ना का लसणाचा काढू?
ल हा, ल बाळाचा.
लसणाचा
कसा
लसणाचा लो.
बघू
अरे ल लसणाचा लो.
योच लसणाचा ना. अरे बाय यो ल यो यो
लसणाचा
प्रॉब्लेम नसेल ना रे.
बघा.
बिलकुल रिस्क नाही का तू घरात बिनधास्त काय नको खोलू
इथून काय दुसरं म्हणत होतं हे.
लोक पहिला अख्खा कंप्लीट करतात, नंतर त्याच्यावरती लाईन मारतात.
ना मी ना
वा, त त बघ कुठून चालू करतो आता. और मजा.
तर असा चौकोन केला ठेवला माझे, असा गोल केला तर मी इथं याने चौकोन केला.
आता पुढच्या जेव्हा मी मी दाड करीन,
नको
मी करन. दादाने दिल बनवला बघ,
काय तसाच येतो.
दादाने याला इकडे घेतलं बघ, दादाने दिल बनवला घेतला म्हणे.
ए तित्ताची दांडी खालीवर अजून जराशी.
ये ती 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 हा
हा मागची मागची.
बस यान दिसत नाही. हा दिसतोय. नाही काय पोलिओ झाले काय रे?
मोठा काढून दिले मी तरी.
दादा तर त्याला डबल
ते तेरे नाम
असं तर मी आवडत समज सोन्याला का ते मी तो तर बघ कसं तर काम दिलता मी तुला.
अरे तुम्ही तसंच करले.
यो आता यो दिल करेल,
हे बघ, असंच तर काढून दिलं मम्मीने तुला.
बघ ना आणि तर
लव दिल काढला बघ दादानी.
ए मम्मीचाच आहे.
हे बघ दिल बघा आता.
दिलखुश हो गए तू.
दादा दिल काढायला आकाश शिकले दादा, भारी दिल काढतो असा.
तुला दादाला प्रेम झाले.
ए थांब का
तुला काय बोलायचं इथे?
इथं टच आहे ना. काय मम्मीनेच काढले.
अरे स काय असा
टच नाही दिला येऊन दादा, सरका वाटत जास्त दुसरी लाईनीला.
कावा शिकाल रे तुम्ही?
कुठं टच?
काय असू.
बॅनरची वाट लावली. आता डॉट कॉम मारील.
त्याच्यावर इंग्लिश येतात.
नको बस झाला. तो काहीच मगाशी बॅनर थोडी छेडछाड केली. छेडछाड काय माहिती आहे का, थोडासा ॲड्रेस नव्हता लिहिला, ॲड्रेस मला विसरलेला, म्हणजे मीच पाठवला नव्हता, मी बनवलेला, तर मीच पाठवला नव्हता. तर आता इथं आलं बॅनर लावायला, the banner the boy आणि द काही नाही टाइमपास झाले. बॅनर the boy के साथ काही बॅनर लावता होता. ठेवरा ना मध्ये, हां
डायरेक्ट
बांधशील कुठं?
इथं आहे खाली गॅप आहे मध्ये, गॅप आहे
काला पडतो पण
कशाला
जरा खाली घे.
तार तर सगळं घेतलं.
माकलो.
अरे बॅनरचे आणि बांध ना.
बॅनर बांधू.
हा एक याला घे ना अजून.
बॅनरच्या ना चांगले पप्पानी. बघा यांची प्रोसेस. दहाशे लग्नाचा बॅनर पण आपण असाच लावू पुढच्या वर्षी ना दादा?
साईडला थांब ना.
इथे वरती बांध ना दादा.
दादा असंच लावू ना पुढच्या वर्षी लग्नाचा बॅनर.
काय तुझं
याच्यापेक्षा मोठा लावू आपण ते लग्नाचा बॅनर.
अरे तू सोडतो का लावायचा पागल?
भांडणं व्हायला पाहिजे ना दोघांची, मजा येईल. बाय शॉक लागलो माग, चिपकशील हो माग, चिपकशील बाबा.
जास्ती बोलू नको, लगीन करीन.
बघा ही दोघं बघा काय करतो मग.
पाकला मी लगेच दुसरा बॅनर
बाय चिपकशील बाय. ती बाग लागले तिथं.
धरला
ही बघ, ती बघ, ती बघ.
इथे पुरे लेवल मध्ये
वरती कर त्या साईड तुझ्या साईड अजून थोडा बोल.
ते आवरवरती तार घेतली
ठीक आहे,
कोणी पण
जाम मेहनत, जाम मेहनत.
मग कुठून तो सॉरी.
तेरे नाम
ते पक्कल.
दादाला काही तुटाना. अशा या प्रकारे लागलेलं आहे बॅनर.
अरे बाबा तिथून बघतो पक्करच भाकरी येते.
बाहेरचे कोण तोडतं का?
अरे तुला नाही का, तू आले आज नशाल पण.
आतमशी तोडतात.
सर सर मी वाकवतो सर.
तुटली तुटली.
पकड.
चोरी चोरी राईट आग लागली बघ.
दिवाळीचा.
लाल झाले इथं.
सो काहीच काय ना आम्हाला दिसना. तर हा काहीच बॅनर लावले आता इथं पेटीवर आपले,
काला होता
हो का? एक बॅनर इथं लावले
दादू बॅनर बॉय.
आणि दुसरा संख्या त्यांच्या इथं लावायचा आहे आणि तिसरा एक आपल्या इथं उंबरबाट्यावर नाक्यावर आपले.
ए ए बाबा, पेटीचा येऊन नव्हता लावायचा नावाचा.
अरे बाबा चल.
तर काहीच पुढचा बॅनर लावतो आता तिकडे गेल्यावर. सो गाईज आता संख्यांसुद्धा बाहेर आले आणि इथं बॅनर लावली आणि जस आ श्री गणेश आहे ना, मग टाक टाक टाक.
इथं काय रे? इथं टाकू का?
आणि संख्या सरल्यावरती बॅनर लावला.
आमच्या गेलो मी दिसले.
<laughs> कालची तर फिट केला इथून तिथून आणि इथून.
हे बघ किती पाहिजे रे.
काय बोलता?
बस कर
बस बस.
बस ठीक आहे ना निघाचा.
सोडू का तुला?
तर इथून लावले आणि जुगाड बघा काय केलं, वरती आली धरले बाई पार. तुम्ही सारखं होता लगीन झाले,
हा झालं ते.
तुम्ही त्या लगीन झाले, तुला तर लगीन पण न करायचा तरी लवर बनून पाच सहा.
अरे गप.
शेट ये तो वायरल हो गया, ये तो वायरल हो जाएगा अभी.
ये क्या हो गया?
जल्दी से लाईक करो, वायरल कर दो.
ते विश्वाला नंबर लुटकेले भाई.
ये क्या हो गया भाई?
ही सीडी मागं ठेवा चांगले. तर गाईज आता इथे पण बॅनर लावला आहे.
राहिले ना.
अरे बॅनर दिसेल बाबा. हां हो मागं ठेवा, आत आतमध्ये वळू. आणि अजून एक बॅनर लावा तिकडं उंबरवाट्या म्हणजे नाक्यावर. तर बघू उद्या आता ना. तर आता संख्या जरा नंतर जातो घरी.